नमस्कार. आता सारंगला मोठा धक्का बसलेला असतो की एवढे 5 कोटी रुपये कुठून आणायचे, म्हणून तो ऐश्वर्याला म्हणतो, तुमच्या डॅडांना विचारा ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, मी फोन करते. मग ऐश्वर्या फोन करते. फोन ठेवल्यावर सारंग विचारतो, काय झालं, काय बोलले डॅडा? ऐश्वर्या म्हणते, डॅडा बोलतात मी आता या प्रकरणात काहीच करू शकत नाही, ही सगळी चुकी त्या सारंगची आहे, आता त्या सारंगनेच ही चूक सुधारायची आहे, माझ्याकडे आता एकही पैसा नाही. आणि सारंगला आधीच विचार करून सह्या करता येत नव्हत्या, डायरेक्ट सह्या करून मोकळ्या झाल्या. आता मात्र असं बोलतात सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. सारंगला सयाजीचा इतका राग येतो. तेव्हा सारंग म्हणतो, अक्कल नाही आहे का त्या सयाजीला? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, सारंग काय बोलताय? तेव्हा सारंग म्हणतो, खरंच खरं ते बोलतोय, त्याच्यामुळे तर मी सह्या केल्या, त्याच्यामुळेच मी माझं घर गहाण ठेवलं आणि तुम्ही दोघांनी मला सांगितलं म्हणून मी सह्या केल्या, नाहीतर मी तयारच नव्हतो. त्यांनी मला किती गोड गोड बोलला माझ्याशी, काम करून घेतलं आणि आता हात वर करतो, सोडणार नाही मी त्याला. असं म्हणून सारंग हा रागाने सयाजीच्या घरी येतो आणि सयाजीची कॉलर पकडतो आणि म्हणतो, काय रे आता हात वर करतोस, आता अंगाशी आलं तसं लगेच अंग काढून घेतोस, लाज नाही वाटत तुला असं वागताना? अरे तुझ्यामुळे मी माझं घर गहाण ठेवलं आहे, तू सांगितलंस ना असं होईल तसं होईल, जर नाहीच काही झालं तर मी मदत करेन, मग आता मदत करायला काय तुला? ऐश्वर्यांना काय सांगतोस की माझी चुकी आहे म्हणून? तू सगळी माती खाल्लीस आणि सगळं खापर माझ्यावर फोडतोस, अरे कशी लाज वाटत नाही तुला? तेव्हा सयाजी म्हणतो, हे बघ सारंग हात खाली कर. तेव्हा सारंग म्हणतो, नाही करणार, तुम्ही मला फसवला आहेत, याची शिक्षा तर तुम्हाला भोगावीच लागणार. तेव्हा सयाजी म्हणतो, काय करणार आहेस, काय शिक्षा देणार आहे? तेव्हा सारंग सटासट सयाजीच्या कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली आता हात वर करायची? तुम्ही सगळं मला या प्रकरणामध्ये अडकवलं, जर मी पोलीस केस केली ना तर तुम्हाला पहिले अटक करेन आणि वकिलांचं तर काय, वकील आमच्या घरातच आहे, त्यामुळे कशी केस फिरवायची हे माझ्या भावाला चांगलं माहिती आहे, त्यामुळे गपगुमान मला मदत करा, नाहीतर तुमचे सगळे काही आहेत ना, तुमची चिल्लीपिली ती सगळी बाहेर काढेल. आता मात्र सयाजी हादरतो. आता सारंगने सयाजीला चांगल्याच हाक्यादम दिलेला असतो आणि सारंग घरी येतो. घरी आल्यावर हा सयाजी लगेच ऐश्वर्याला रडत रडत फोन करतो आणि म्हणतो, तुझा नवरा इथे येऊन मला मारून गेला, काही नको नको ते बोलला, मी का सहन करायचं? मी आधीच सांगितलं होतं की त्या पेपरवर वाचून सह्या कर. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, डॅडा खोटं बोलू नकोस, तू असं नाही म्हणालास वाचून सह्या करा, तू तर त्या माणसांना डायरेक्ट घेऊन आलास आणि काही न बोलता आधीच सह्या करून घेतल्यास आणि मग सांगितलंस काय आहे ते. अरे फसवलं तर तूच आहेस आम्हाला. इकडे सारंगला सयाजीचा खूपच राग आलेला असतो आणि सयाजी सारंगचं ते रूप बघून चांगलाच घाबरलेला असतो. सयाजी म्हणतो, या सारंगमध्ये पण एवढी दम आहे, एवढा दम आहे, सगळ्या रणदिव्यांच्याच मनगटात दम आहे म्हणूनच हा एवढा माज करतोय, पण हा एवढं असं बोलेल मला असं मला कधी वाटलं नव्हतं. चला, दिसतं तसं नसतं, त्यात तर जग फसतं म्हणतात ते खोटं नाहीये. ह्या सारंग तर छोटा पॅकेट बडा धमाका निघाला. आता सारंगने सयाजीच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.